हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पूजण्याचे विशेष महत्त्व आहे. तुळशी ही भगवान विष्णूंच्या पत्नी देवी लक्ष्मीचे रूप असल्याचे मानले जाते. तसेच ती एका जन्मी वृंदा नावाने विष्णू देवाची भक्त देखील होती. त्यामुळे तुळशीला पौराणिक महात्म्य असल्याने ती पूजनीय आहे. ज्योतिषशास्त्रात तुळशीला सुख, समृद्धी, आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घराच्या अंगणात तुळस लावली जाते. मात्र तुळस लावताना आणि तिची पूजा करताना काही नियम आहेत, ते आपण आज पाहूयात. तुळशीला पौराणिक कथांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप असल्याने भगवान विष्णूंची तिला पत्नी मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळस घरात लावल्याने सुख, शांती, समृद्धी घरात येते. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. देवी लक्ष्मीची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. मात्र तुळस घरात ठेवताना त्याचे काही नियम आहेत. त्यामुळे तुळस घरात कशी लावायची, ती कशी पूजायची याबाबत आज जाणून घेऊयात. गावाकडे जर आपण पाहिले तर प्रत्येकाच्या घराच्या अंगणात आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळते. गावाकडे पुरेशी मोकळी जागा असल्याने तिथे लोक घराच्या अंगणात तुळस लावतात. मात्र शहरात हे शक्य नाही. त्यामुळे घरात तुळस कुठे लावायची हा प्रश्न अनेकांना पडतो. तर तुम्ही तुळस घराच्या अंगणात, घराच्या गच्चीवर किंवा गॅलरीत, खिडकीत जर जागा असेल तर तिथे तुळशीचे रोप कुंडीत लावावे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. असे केल्याने आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. घरात एकापेक्षा अधिक तुळस असाव्यात का याबाबत संभ्रम आहे. कारण होते काय की तुळशीच्या मंजुळा या आजूबाजूच्या कुंडीतील रोपांमध्ये पडतात आणि त्या कुंडीत देखील तुळशीचे रोप येऊ लागते. काही जण श्रद्धेमुळे दुसऱ्या कुंडीत आलेली तुळशीची रोपे काढत नाहीत. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार घरात दोन तुळशीची रोपे नसावीत. तुळशीची रोपे नेहमी विषम संख्येत म्हणजेच 3, 5, 7 अशी असावीत. ही विषम संख्या तुळशीच्या रोपांसाठी शुभ मानली जाते. तुळशीचे रोप हे नेहमी कुंडीत लावावे. आपण जर पूर्वीच्या जुन्या घरांमध्ये पाहिले तर तिथे तुळशी वृंदावन असायचे. काही मंदिरांच्या बाहेर देखील तुळशी वृंदावन असते. याचे कारण म्हणजे तुळस थेट जमिनीत लावत नाही, ती वृंदावन बांधून त्यात लावली जाते किंवा घरात कुंडीत लावायची अशी मान्यता आहे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते असे म्हणतात. तुळस लावल्यानंतर घ्यायची काळजी. तुळशीला हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे, कारण तिला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. आपण तुळशीची पूजा करतो, त्यामुळे तुळस घरात लावताना ती स्वच्छ ठिकाणी लावावी. तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता असावी. चप्पल, बूट चुकूनही तुळशीच्या बाजूला ठेवू नये. घर छोटे जरी असेल तरी केर कचरा तुळशीच्या बाजूला लावू नये. तुळशीच्या आजूबाजूकडील जागा रोज साफ करून घ्यावी. तसेच सकाळ संध्याकाळ रोज तुळशीला दिवा लावावा.